त्याला आता चिकनाचा डाव बी चाललाय तर मटणाचा आणि ते. काल मला भांडणं करून हाकलून लावली, आज चिकन करून काय लागली?
माझी मी काय बी खाईन. तुम्ही लेकीला जाऊन सांगितलं ना मला जेवायला दिलं नाही म्हणून, मग आता खा की लेकीच्या इकडे जाऊन किती दिवस भागत आहे ती बघते.
आज एक तर सांभाळलंच ना.
आणि मग माझं काय करायचं तुम्हाला? मी खाईन, उपाशी राहीन, काय करीन. काल गावात गेलात, गावात जाऊन खाल्लं, लेकीला म्हणला दिलं नाही मला, इथं पीठ नाही. हो हान मला म्हणलात का काल तो खाल्लं का, काही केलं का म्हणून?
आणि काय उगं चूल मांडली आणि काय उगं मस्तच राडा चालू केलाय मटण हे.
आम्ही माझा तिकडं जाऊन खाईन. मला आता गॅस संपलाय, पीठ नव्हतं, गॅस नव्हता मला. मपली मी सरपण गोळा केलं, वाळविलं, चूल पेटविली, माझं मी करून खाते. पिताली गिरण बिघडली, म्हणलं शेरभर दळण आणावं गावातून, तर गावात गेला की एकाच दोन लेकीला सांगितलं मला जेवाय दिलं नाही आणि आता तुझ्या इथंच राहतो आणि महिनाभर खातो. आणि तिथं मग गेल्या म्हणलं नाही तुम्ही गॅस संपालाय, पीठ नाही, मी काय करायचं इथं रानामध्ये?
आणि काय नाही तू
मग माझं मी जमिलं ना, सरपण फोडलं, चूल पेटविली इथं पटांगणाला. आता पीठ आणलंय उसणं पासणं. माझं माझं जेव्हा गिरण नीट होईन तेव्हा बघन, तुमचं तुम्ही बघा. माझा भात भीत काही करून खाईन, भाकरी बिकरी उसणं पासणं करून. तुमचं भागत आहे लेकीच्या इकडं तर भागवा की.
मी खाल्ली की तिकडं.
मग खाईन तर मग कशाला पंचायत करायला लागलात? तिथं तर चिकन हायन, मटन हायन, बघा तुमचं तुम्ही. तर लय जाऊन चाड्या केल्या काल तुम्ही माझ्या कवार लेक बी बघत. एवढं म्हणला नाही तुम्ही की लेकीला डबा हितू नाही. जेव्हा माझ्यापाशी सगळी अडचण आहे तेव्हा तुम्हाला तिकडं भागवायचंय. एखादं दळण नेतंय, गॅस भरून आणतंय, तिथं जाऊन एकाच्या दोन चाड्या लावल्या तर माझ्या.
हो बरा तिथला गॅस संपतो, हिथला माझ्या एकीच गॅस संपत आहेत तुमचे.
तिथला गॅस संपला होता काय?
मग
मग हेच विचार करायला पाहिजे, आपला आपण आणून द्यावा. तिथं कशाला जायचंय पाहुण्याच्या दारात? हिथं माझ्या संग भांडणं खेळतात आणि लेकीला एकाच्या दोन चाड्या जाऊन सांगतात.
आता काय पाहुणं माझ्या दारातच नाही का? मग पाहुण्याच्या दारात जाणं आहे ना आपल्याला.
मग किती दिवस भागत आहे ती बघा ना. इथं माझ्यासोबत भांडणं खेळतात आणि तिथं जातात.
अ, काय मा मला आहे पूर्वी समर्थ, काय तू घाबरू नको, ते चिंता बी करू नको.
माझा वाघ मला आहे. मा आम्ही दोघं इथं राहतो, तो तुम्ही तुमच्या लेकीपाशी राहा.
हा जमतंय.
बाबा तू दळण आणून द्यायची ना मला, गॅस बी भरून आणून द्यायची ना?
हो सगळं देतोय ते, ते लागन ते.
बाबा भांड नाही लागलं. बाबा मला काल भांडले ना तिथं येऊन, काय काय म्हणले. गेली माया बघ, गेली माया, गेली घरात दूध पी ती माया गेली. नको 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 माया लहान.